मित्रांनो, मी प्रा.दिपक देवरे, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण TYBA संरक्षणशास्त्र या विषयांतर्गत पेपर क्रमांक 3 Contemporary Study of War and Peace या विषयाच्या अंतर्गत यापूर्वी आपण शीतयुद्ध अर्थात कोल्ड वॉर या घटकाचा अभ्यास केला. मित्रो, आज आपण सत्ता संतुलन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये बॅलन्स ऑफ पॉवर म्हणतो, या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये सत्ता संतुलनाचा अर्थ आणि सत्ता संतुलनाच्या विविध विचारवंतांनी केलेल्या व्याख्या यांचा आपल्याला आज या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. मित्रो, राष्ट्रीय धोरण अंमलात आणण्यासाठी विविध साधनेही राष्ट्राकडे असतात. त्याचप्रमाणे शब्दांच्या कृतीवर नियंत्रण ठेवणारे काही घटकही असतात. मग त्यामध्ये सत्ता संतुलन हा त्यापैकी जुना आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी मानला जातो. सर्वसाधारणपणे अशी परिस्थिती की ज्यामध्ये राष्ट्राराष्ट्रामधील संबंध समान असतात आणि कोणतीही एक राष्ट्र आपली इच्छा दुसऱ्या राष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न करीत नाही, म्हणजेच सत्ता समतोल किंवा सत्ता संतुलन असं त्या ठिकाणी म्हणता येईल. या अर्थाने सत्ता समतोल हे सत्तेच्या समान विभागणीचं तंत्र किंवा व्यवस्था असते. सत्तेची समान विभागणी झाली म्हणजे कोणत्या एका विशिष्ट राष्ट्राला शक्तिशाली बनता येणार नाही अथवा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता त्या ठिकाणी टिकवली जाईल. म्हणजेच सत्ता समतोलामुळे कोणतंही राष्ट्र हे इतर राष्ट्रांवर आक्रमण किंवा युद्धाचं धाडस त्या ठिकाणी करत नाही, कारण दुसऱ्या राष्ट्राकडून किंवा गटांकडून होणाऱ्या प्रतिकाराची जाणीव त्या ठिकाणी त्या राष्ट्राला नेहमी असते. थोडक्यात सत्ता संतुलनाचा अर्थ सांगताना आपल्याला असं सांगता येईल की राष्ट्राच्या सत्तेमध्ये अशा प्रकारे योग्य संतुलन की त्यामुळे कोणत्याही राष्ट्राला फार प्रबळ बनून आपली इच्छा ही इतरांवर लादण्यास प्रतिबंध घालणं होय. अशा प्रकारे सत्ता संतुलनाचा त्या ठिकाणी सांगता येईल. तर यानंतर सत्ता संतुलनाची जर आपण व्याख्या अभ्यासली, कारण विविध लेखकांनी, विविध विचारवंतांनी सत्ता संतुलनाचा अर्थ विविध पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलेला असल्यामुळे त्याची व्याख्याही विविध प्रकारची त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. संतुलन हा जो काही शब्द आहे, या शब्दाचा व्यवहारिक अर्थ होतो समतोल साधणं किंवा समतोल ठेवणं असं त्या ठिकाणी या शब्दाचा अर्थ होत असल्यामुळे सत्तेबाबत निर्माण करणे किंवा सत्तेमध्ये समतोल निर्माण करणे म्हणजे सत्ता समतोल अशी साधी आणि सरळ व्याख्या त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. जसं की आपल्याला माहिती की आंतरराष्ट्रीय संबंधात कोणत्याही एका राष्ट्रास इतरांवर सत्ता त्या ठिकाणी गाजवता येईल इतकं प्रभावी होऊ न देणं, यासाठी शक्तिहीन राष्ट्रांना सर्व इतर राष्ट्रांच्या बरोबरीत आणणं म्हणजे काय, खऱ्या अर्थाने सत्ता संतुलन किंवा सत्ता समतोल साधणं होय. अशा प्रकारची एक सर्वसाधारण व्याख्या त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. खरं तर सत्ता समतोलाची किंवा शक्ती संतुलनाची अनेक प्रकारे व्याख्या विविध त्या ठिकाणी विचारवंतांनी त्या ठिकाणी सांगितलेली. त्यातला जो पहिला विचारवंत आहे SB five, या विचारवंताने असं म्हटलंय की सत्ता संतुलन म्हणजे असा योग्य समतोल की ज्यामुळे एकच राष्ट्र समूहातील कोणाही एका घटकाला आपली इच्छा इतरांवर लादण्या इतकी श्रेष्ठ सत्ता प्राप्त होऊ नये. अशा प्रकारची व्याख्या या SB five या विचारवंताने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरा विचारवंत आहे जॉर्ज स्वाथनबर्जर. हा विचारवंत असं म्हणतो की आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर ठेवणं म्हणजे सत्ता संतुलन किंवा शक्ती संतुलन. दुसरा एक विचारवंत आहे क्लाउड नावाचा विचारवंत. या विचारवंताने असं म्हटलेलं आहे की सत्ता संतुलन म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था की ज्यात विभिन्न राष्ट्र, विभिन्न स्वतंत्र राष्ट्र परस्परातील संबंध कोणत्याही महान शक्तीच्या हस्तक्षेपाशिवाय स्वतंत्रपणे संचलित त्या ठिकाणी करत असतात. अशा पद्धतीने हॅन्स मॉर्गेंदा जो काही राजकीय विचारवंत त्या ठिकाणी आहे, या हॅन्स मॉर्गेंदा यांच्यामध्ये प्रत्येक राष्ट्र वस्तुस्थिती कायम ठेवण्यासाठी किंवा तिला परिवर्तन करण्यासाठी दुसऱ्या राष्ट्रापेक्षा अधिक शक्ती त्या ठिकाणी प्राप्त करण्याची इच्छा त्या ठिकाणी व्यक्त करीत असते आणि त्याचा परिणाम म्हणून ज्या प्रकारची संरचना निर्माण होते त्यालाच हॅन्स मॉर्गेन्थ यांनी सत्ता संतुलन असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारच्या सर्वसाधारण व्याख्या या विविध विचारवंतांनी सत्ता संतुलनाच्या किंवा शक्ती संतुलनाच्या त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. मित्रो, खरं तर आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता समतोलाचा सिद्धांत हा खऱ्या अर्थाने दुसऱ्या महायुद्धानंतर त्या ठिकाणी वापरायला सुरुवात झाली. मग या सत्ता संतुलनाच्या सिद्धांताच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये हा सिद्धांत त्या ठिकाणी वापरला जाऊ लागला. असे या सत्ता संतुलनाचा अर्थ किंवा सत्ता संतुलनाची व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.